वाडीकरांच्या मैदानातला शेवटचा सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये सुद्धा 6 गाड्यांचा रणसंग्राम चालू आला. कोण होणार फायनलचा मानकरी? लढत चालू आहे, अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. अड्याळ रैना आणि बादल, पड्याळ राजा आणि वजीर, सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला कडनं गजा चिटाकला, परंतु शेवटच्या क्षणी निकाल घेतला कोणी? अमरनं घेतला का विशालनं घेतला का रैनानं घेतला का बादलनं घेतला का राजानं घेतला का वजीरनं घेतला? निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरा खडा.
शेवटच्या सेमी डोळ्याचं पारणं फेरणारी लढत झाली. कार्लोस पहलवान, पहिला शेवटचा आता सेमीचा निकाल द्या आणि नंतर ती पेंडिंगचा द्या मग.